नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उकडलेल्या अंड्याची किसून मस्त अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी तुम्ही या अगोदर कधीही बघितली नसेल. अगदी छान ही रेसिपी होते. तोच तोच नाश्ता करण्यापेक्षा एकदा नक्की हा नाश्ता तुम्ही बनवून बघा, खूपच छान याची टेस्ट लागते. तर त्याकरता मी इथे 4 ते 5 अंडे घेतलेत. अंडे आपल्याला उकडवून घ्यायचे, त्यामुळे मी यामध्ये पाणी घालत आहे. पाणी घालून अंडे छान असे उकडवून घ्यायचे आहेत. अंडे उकडवताना हे नेहमी लो फ्लेमवरच अगोदर आपल्याला उकडायचे आहे, नाहीतर मग ते फुटतात. त्यामुळे अगोदर लो फ्लेमवर नंतर हाय फ्लेमवर अंडे उकडवून घ्यायचे. आता अंडे उकडलेले आहेत. आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता घातल्यामुळे या रेसिपीमध्ये खूपच छान अशी टेस्ट येते. आता कढीपत्ता देखील छान इथे तडतडला आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अगदी बारीक असे चिरायचे आहेत. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावर येऊपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये आपण 2 टोमॅटो बारीक चिरून घालणार आहोत. तर इथे मी 2 टोमॅटो आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, त्या देखील यामध्ये घातलेल्या आहे. आता
आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होण्याकरिता
आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान असा सॉफ्ट होतो. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान अशी परतल्या गेली आहे. त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे मी हळद यामध्ये घातलेली आहे.
आता यानंतर मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे 1 चमचा धना पावडर आणि इथे मी मटन मसाला घातलेला आहे 1 चमचा. तर इथे मी एव्हरेस्टचा मटन मसाला घातलेला होता. आता हा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि मसाले छान भाजण्याकरता किंवा शिजण्याकरता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. मसाल्यांमध्ये पाणी घातल्यामुळे मसाले छान असे शिजतात. तर टोमॅटो अजून छान असा सॉफ्ट होणार आहे. तर आपण पाणी घालून हे परत झाकण ठेवून व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. ही स्टेप आपल्याला दोनदा करायची आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित असा शिजला जाईल.
आता यामधील पाणी आटलंय आणि तेल छान असं वरती आलेलं आहे. तर ही स्टेप आपल्याला परत करायची आहे, जेणेकरून मसाला चांगला असा सॉफ्ट होईल. तर झाकण ठेवूनच आपल्याला ही स्टेप करायची आहे, म्हणजे तर मस्त अशी तरी येईल आणि मसाला छान असा सॉफ्ट होईल. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं तेल वरती आले आणि मसाला सॉफ्ट असा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण अंडे घालणार आहोत. तर अंडे हे आपल्याला किसून घालायचे आहे. किसून घातल्यामुळे अंडे खूप छान असे
या रेसिपीमध्ये लागतात. तर इथे मी 4 ते 5 अंडे घेतले होते, त्याचे सालवरचे काढून घेतलेले आहे आणि छोट्या किसणीच्या साहाय्याने हे अंडे मी किसून यामध्ये घालत आहे.
नेहमी तोच अंड्याचा नाश्ता करण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा, खूपच छान अशी लागते.
रेसिपी खायला खूपच
तर सर्व अंडे मी इथे किसून घेत आहे.
तेथे 4 ते 5 अंडे मी सर्व किसून यामध्ये घातलेले आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला अंडा खिमा देखील म्हणू शकता. अगदी छान ही लागतं, तर झटपट बनते, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही बनवून बघा. तर आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी आता तयार होणार आहे. गार्निशिंग करता मी यावरती बारीक कोथिंबीर चिरून घातलेली आहे. तर ही देखील आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि मस्त रेडी आहे आपली अंड्याची नवीन अशी रेसिपी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.